सकाळी जर हा खमंग खुसखुशीत आणि पौष्टिक असा नाश्ता बनवला ना तर घरातील सगळेच तुमचं कौतुक करतील. तर मग जास्त वेळ न वाया घालविता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी एका भांड्यात एक वाटी जाड रवा घेतलाय. यामध्ये आपण बाकीचंही काही साहित्य घालतोय. त्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा आंबटसर दही घालायचंय. जर तुमच्याकडे दही नसेल ना तर अर्ध्या लिंबाचा रस घालू शकता. त्याचबरोबर जर दही आंबट जास्त नसेल तर दोन चमचे घालायचे. दही घालून झाल्यावर ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्या वाटीने आधी एक वाटी पाणी घातलं. चांगलं मिक्स केल्यावर हे मिश्रण बरंचसं घट्ट होतं, त्यामुळे पुन्हा अर्धा वाटी पाणी घालून चांगलं असं मिक्स करून घेतल्यावर हे मिश्रण आपल्याला भिजत ठेवायचं आहे. रवा आहे त्यामुळे किमान आपल्याला दहा मिनटं तरी हे मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. मिश्रण भिजतंय तोपर्यंत आपण चटणी करू. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाववाटी सुकं खोबरं घेतलं, त्यामध्ये बाकीचंही काही साहित्य घालायचं आहे. त्यात एक हिरवी मिरची घातली, सोबतच मूठभर कोथिंबीरही घालायची आहे. अर्धा चमचा मीठ घातलंय, एक चमचा साखर घालायची आहे आणि एक चमचा आंबटसर दही घातलंय. दही नसेल घालायचं तर अर्ध्या लिंबाचा रस घालू शकता किंवा पाववाटी ताक घातलं तरी चालेल. सोबतच यामध्ये आपण पाववाटी पाणी घालतोय आणि चटणी वाटून घ्यायची आहे. बघू शकतायत मस्त अशी बारीक इथे आपली चटणी वाटली आहे, पण ही बरीचशी चटणी घट्ट आहे, त्यामुळे ह्यामध्ये मी पाववाटी पाणी घातलंय आणि चांगलं मिक्स करून घेतलंय. तुम्हाला ही जर चटणी अजून पातळ करायची असेल तर पाणी घालू शकता, पण मला ही चटणी थोडीशी घट्ट आवडते त्यामुळे मी घट्ट ठेवली आहे. पाणी घालून झाल्यावर चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि नंतर एका भांड्यात ही चटणी काढून घ्यायची आहे. त्यानंतर फोडणीसाठी कढईत अर्धा पळी तेल गरम केलं, त्यामध्ये एक चमचा मोहरी घातली. मोहरी दोन मिनटं तडतडल्यावर एक चमचा जिरे घालून जिरे थोडेसे फुलले की लगेचच ही फोडणी बनवलेल्या चटणीवर घालायची आणि चांगलं असं मिक्स केल्यावर मस्त अशी आंबट गोड तिखट चटपटीत अशी खोबऱ्याची चटणी तयार झाली. बऱ्याच वेळेस आपल्या घरात ओलं नारळ शिल्लक नसतं, तर अशा वेळेस तुम्ही ही चटणी नक्कीच बनवू शकता. चटणी बनवून होईपर्यंत इथे आपला रवाही चांगला भिजलाय, बघू शकतायत. ज्यावेळेस आपण हा रवा भिजवला होता त्यावेळेस बराचसा पातळ होता, पण जसं जसं हे मिश्रण आपलं भिजत जाईल तसं तसं हे मिश्रण घट्ट होतं. रवा छान असा भिजल्यावर एकदा हलवून घ्यायचंय. नंतर ह्यामध्ये मी आता काही भाज्या घालतीये, तर त्यामध्ये मी घातला आहे एक वाटी चिरलेला कोबी, अर्धा वाटी कांदा घातला, सोबतच पाव वाटी ढोबळी मिरचीही घालायची आहे. आता इथं मी माझ्या आवडीप्रमाणे भाज्याचं प्रमाण कमी जास्त केलं आहे. तुम्हाला ज्या भाज्या जास्त आवडत असतील त्या घालू शकता किंवा एखादी भाजी तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं तरी चालेल. सोबतच यामध्ये अर्धा वाटी चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. चिरलेल्या कढीपत्त्याची पाने घातली, हिरवी मिरचीचे तुकडे घालायचे, खूप सारी कोथिंबीर आणि पाववाटी मटार घातला.
इथं मी हा ताजा मटार वापरलाय, सोबतच दोन चमचे कच्ची उडदाची डाळही घातली आहे. एक चमचा जिरे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आणि घातलेलं साहित्य चांगलं असं मिक्स करायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये, कारण की जर हे मिश्रण पातळ झालं ना तर आपले आप्पे नीट बनणार नाही, त्याचबरोबर खुसखुशीतही तयार होणार नाही. बघू शकतायत चांगलं असं इथे मी हे मिश्रण मिक्स करून घेतलंय. ज्यावेळेस आपल्याला ह्या मिश्रणाचे आप्पे बनवायचे आहेत ना त्यावेळेसच यामध्ये आपण खाण्याचा सोडा घालतोय. तर साधारणतः पाव चमचा मी खाण्याचा सोडा घातला आणि चांगलं असं दोन मिनटं हे मिश्रण फेटून घेतलंय. बघू शकतायत मस्त असं मिश्रण फेटल्या गेलंय, सोबतच चांगला असा सोडा मिक्स झालाय. लगेचच आता आपण आप्पे करतोय, तर त्यासाठी गॅसवर आप्पे पात्र गरम करत ठेवलंय. आप्पे पात्र गरम होतंय तोपर्यंत एक एक आप्पे पात्रात तेल घालून घ्यायचंय. प्रत्येक आप्पे पात्रात अर्धा अर्धा चमचा तेल घालायचं, कारण की इथे आपण हे रव्याचे आप्पे बनवतोय, सोबतच भरपूर भाज्या घातल्या आहेत, तर आप्पे पात्राला आप्पे चिटकू नये म्हणून तेलाचा वापर जास्त करायचा. आप्पे पात्राला तेल लावून झाल्यावरती तयार मिश्रण एकदा तळापासून हलवून घ्यायचंय आणि प्रत्येक आप्पे पात्रात एक एक चमचा बॅटर सोडायचंय. बॅटर बघू शकताय चांगलं असं घट्ट आहे, त्यामुळे आप्पे पात्राला आप्पे चिटकत नाही. लोखंडी तवा वापरला आहे तरी सुद्धा हे आप्पे मस्त असे तयार होतात. आप्पे पात्रात मिश्रण घालताना आधी कडेने घालायचं, नंतर मध्यभागी घालायचंय. प्रत्येक आप्पे पात्रात एक एक चमचा मिश्रण घालून झाल्यावर आता आपण झाकण ठेवून हे आप्पे भाजून घेतोय. यामध्ये आपण कच्च्या भाज्या वापरल्या आहेत, त्यामुळे झाकण ठेवल्यामुळे खालची साईड तर पटकन भाजल्या जाते, सोबतच भाज्याही आपल्या भाजल्या जातात. चला तर तीन ते चार मिनिटांनंतर झाकण काढून बघू शकतायत, खालच्या साईडने मस्त असा रंग आलाय, वरच्या साईडने सुद्धा अशाच पद्धतीने भाजून घ्यायचे. हे आप्पे आपण रव्यापासून बनवलेत, सोबतच भरपूर भाज्या वापरल्या आहेत तरी सुद्धा आप्पे पात्राला आप्पे चिटकले नाहीयेत. रव्याचे आप्पे बनवायला गेलं ना की एकतर काय होतं, ज्यावेळेस आपण हे भाजायला घेतो त्यावेळेस एकतर आप्पे पात्राला आप्पे चिटकतात किंवा खुसखुशीत असे बनत नाही. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, आप्पे ज्यावेळेस आपण रव्याचे बनवतो त्यावेळेस नेहमी जाड रवा वापरायचा, सोबतच मिश्रण जास्तही पातळ करायचं नाहीये. वरच्या साईडने सुद्धा आप्पे आपले चांगले भाजून झाले आहेत, लगेचच आता आपण काढून घेऊ. बाकीचे देखील अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे. तर आज आपण बनवले आहेत भरपूर भाज्या आणि रवा वापरून पौष्टिक असे आप्पे. हे आप्पे तुम्ही बघू शकतायत, अजिबात तेलकट झाले नाहीयेत, आवाज ऐकू शकता.
मला गॅरंटी आहे की हा आवाज ऐकल्यावर तुम्ही सुद्धा हे आप्पे बनवायला घ्याल. सोबतच ही चटणी देखील बनवा, म्हणजे घरातील सगळे तुमच्यावर खुश होतील आणि कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. तर मग तुम्ही कधी बनवताय ही रेसिपी ते तर कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील नक्कीच करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन साध्या सोप्या पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.